ब्राह्मण समाजाच्या उपोषणाला जरांगेंच्या शिष्टमंडळाने भेट दिली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही फडतूस आहेत. jarange पाटलांच्या शिष्टमंडळानं सरकारवरती टीका केलेली आहे. सरकारला जनता जागा दाखवून देईल. ब्राह्मण समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करावं या मागणीसाठी दीपक रणवरे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाचा आजचा हा 7वा दिवस आहे. मात्र सरकारनं अद्याप याची दखल घेतलेली नाही.
एक व्यक्ती म्हणून किंवा एक समाज बांधव म्हणून निश्चित प्रकारे 6 दिवस एखादा व्यक्ती समाजासाठी जर उपवाशी राहत असेल तर निश्चितच कुणालाही त्या ठिकाणी, कारण आपण सगळेजण मातृहृदयाचे व्यक्ती आहोत. सरकारकडे त्यांची जी मागणी आहे या तिन्ही पक्षाच्या एकत्रित आलेल्या सरकारला विनंती असणार आहे की अशा संदर्भातलं महामंडळ आपण तात्काळ कार्यान्वित करावं आणि या समाजाला फायदा देण्याचं काम आपण निश्चित प्रकारे करावं.